प्रेम समजलं तर सागर, प्रेम समजलं तर उंच डोंगर. मात्र याच प्रेमात आकर्षण होतं आणि प्रेमाला प्रेताचं स्वरूप येतं. करिअर घडवायच्या वयातच विद्यार्थी दशेत एक चूक होते आणि संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होते. अशीच मन हेलावून टाकणारी खुनाची घटना सांगली जिल्ह्यातील जतमध्ये घडली आहे. अक्षता सदाशिव कोरे, वय 19, राहणार सैनिक नगर जत. ही जतमधील प्रसिद्ध कापड व्यापाऱ्यांची मुलगी असून ती BA फर्स्टमध्ये शिकत आहे. निखिल कांबळे, वय 18, हा देखील तिच्याच वर्गात शिकत होता. दोघांचीही चांगली ओळख होती, त्यामुळे ते दोघेही एकमेकाच्या चांगल्या संपर्कात देखील होते. त्यातून निखिल हा अक्षतावर एकतर्फी प्रेम करू लागला. मात्र अक्षताने त्याच्या प्रेमाला होकार दिला नाही, तर तिने आपल्याला करिअर घडवायचं असल्याचं सांगून त्याला नकार देत होती. काल सोमवार 11 मार्च रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास अक्षताच्या वडिलांनी अक्षताला कॉलेजमध्ये आणून सोडले. अक्षताचं कॉलेज 11:30 वाजता सुटणार होते, परंतु 1 वाजला तरी मुलगी घरी आली नसल्याने अक्षताचे वडील कॉलेजमध्ये जाऊन चौकशी करू लागले. त्यावेळी त्यांना सांगण्यात आलं ती 11:30 वाजताच गेली. त्यामुळे अक्षताच्या वडिलांनी सर्वत्र शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अक्षता ही कुठेच सापडली नाही. अखेर त्यांनी पोलीस स्टेशन गाठले, परंतु याच दरम्यान महाविद्यालय जवळ असणाऱ्या पडक्या राजवाड्याच्या जागेत एका मुलीचा मृतदेह आढळल्याची खबर पोलिसांना मिळाली. ही खबर एका गुराख्याने दिली. पोलिसांनी ओळख पटवली असता हा मृतदेह अक्षताचाच असल्याचे निश्चित झाले. अक्षताचा खून कुणी केला असेल हा प्रश्न सगळ्यासमोरच उभारला होता, कारण अक्षताचा खून हा खूपच निर्दयीपणाने करण्यात आला होता. अक्षता ओरडू नये म्हणून आरोपीने तिच्या तोंडात कापडाचा बोळा देखील कोंबला होता. त्यानंतर आरोपीने तिचा गळा दाबून जीव घेतला. लवकर जीव जाई नाही म्हणून आरोपीने जवळच पडलेला दगड उचलून तिच्या डोक्यात घातला. क्षणाच तिच्या डोक्याच्या चेंदड्या झाल्या. आरोपीने या घटनेनंतर तिथून पळ काढला. मात्र पळ काढत असताना त्याचे महाविद्यालयीन आयडेंटिटी कार्ड तिथेच पडले आणि आरोपीने आपली ओळख जागेवरच सोडली. केवळ याच पुराव्याचा आधार घेऊन पोलिसांनी निखिलच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांनी कायद्याचं आसमान दाखवताच निखिलने संपूर्ण घटनाक्रम सांगून गुन्हा कबूल केला आहे. या घटनेवरून महाविद्यालयीन तरुणीने कसे राहिले पाहिजे, करिअरवर कसे लक्ष केंद्रित केले पाहिजे, अशा गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा अशा गोष्टी घडतच राहणार हे नक्की.